Ram.
जय श्रीराम.
Jai Shriram.
प्रभू श्री रामचंद्र की जय. जय Shriram. Hello friends, welcome to my YouTube channel. तर जसं की आम्ही आता चायनामध्ये आहोत आणि आज आपल्या भारतासाठी खूपच मोठा असा दिवस आहे. आपल्या श्री प्रभू श्री रामचंद्रांचा आज अयोध्येमध्ये आगमन होत आहे आणि या शुभदिनी आम्ही आता सध्या आपल्या मायभूमीमध्ये नाही आहे, आम्ही भारतामध्ये नाही आहोत, म्हणून तिथं होणाऱ्या सोहळ्यामध्ये सहभागी नाही होऊ शकत. तसेच आपल्या भारतामध्ये ठिकठिकाणी जे काही प्रभू श्री रामचंद्रांच्या स्वागतासाठी तयारी चालू आहे त्यात सहभागी नाही होऊ शकत. बट तरी असू द्या, त्याची खंत तर आहेच. म्हणून आता इथं चायनामध्ये आम्ही जिथे आहोत तिथंच छोटीशी का होईना आमच्याकडून आम्ही प्रभू श्री रामचंद्रांना प्रार्थना करतो आणि इथं छोटंसं का होईना सेलिब्रेशन त्यांच्या स्वागताची आम्ही देखील इथे तयारी करतोय. तर ते मी दिवसभरात कसं सेलिब्रेट करते ते आपण बघूया.
काय रे
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. श्रीराम ज्यांचे नाव आहे, अयोध्या त्यांचे धाम आहे, अशा मर्यादा पुरुषोत्तम श्री प्रभू श्री रामचंद्रांना माझा प्रणाम. खरंच किती सुंदर दिसतायत ना प्रभू श्रीराम. किती मनमोहक करून टाकणारं त्यांचं हे रूप आहे. अगदी असं वाटतंय की ते आपल्याशी हुबेहूब बोलताय. किती छान स्माईल त्यांच्या चेहऱ्यावर आहे. त्या दागिन्यांनी किती सुंदररित्या त्यांना सजवलं गेलंय. इथं जे काही टी व्हीवर लाईव्ह दाखवत आहेत अयोध्येचं प्राणप्रतिष्ठेचं, तर ते पण आम्ही इथे सगळेजण बसून बघतोच आहे.
तर आता रामजी आपल्या घरी येत आहे, तर मग त्यांच्यासाठी छान छान जेवण पण बनवलं पाहिजे की नाही? म्हणून मग आजचा माझा जेवणातला मेनू आहे तो म्हणजे गोड गोड गुलाबजामुन. तर आज मी एक वेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजी पण बनवली आहे, तर त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करते. याला आपण आलू कतली किंवा बटाट्याच्या काचऱ्या असं देखील म्हणतो आणि खूप छान लागते आणि बनवायला एकदम इझी असते ही. तर त्यासाठी मी आधी बटाट्याची साल काढून घेतली आहे आणि बटाट्याच्या अशा गोल गोल चकत्या कापून घेतल्या आहे. त्यानंतर कुटणीमध्ये असे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, एक चमचा जिरं घातलं आहे, दोन चमचे लाल तिखट घातलं आहे आणि या सगळ्याला आपल्याला ठेचणीनेच ठेचून घ्यायचं आहे. तर असं हे लसूण मिरचीचं वाटण तयार होईल आणि याला आता आपल्याला या कापलेल्या बटाट्याच्या काचऱ्यांवर टाकून घ्यायचं आहे आणि सगळं बटाट्यांना व्यवस्थितपणे हा लसूण मिरचीचा मसाला लावून घ्यायचा आहे आणि हा मसाला लावून बटाट्यांना साईडला थोडं पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचे. पंधरा मिनटं झाल्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचे दोन चमचे, त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचे आणि जे आपण बटाट्यांना लसूण मिरचीचं वाटण लावलं होतं ते बटाटे आपल्याला या कढईत टाकून घ्यायचे आणि व्यवस्थितपणे मस्त चमच्याने फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि याला मध्ये मध्ये कंटिन्यू चमच्याने मिक्स करत राहायचे. बटाटे पूर्ण शिजेपर्यंत यांना एक एक मिनिटाने चमच्याने मिक्स करत राहायचे, कारण यामध्ये पाणी न टाकल्याने ते खाली चिटकतात. अशा रीतीने झाली ही झटपट तयार आलू कतलीची भाजी किंवा बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी. ही खायला खूपच छान लागते. याच्यात ते लसूण आणि मिरचीचं जे मिक्सचर आपण टाकलं आहे त्याच्याने ही भाजी खूप छान लागते. तर नक्की तुम्ही पण एकदा बनवून बघा. भाजी तयार झाल्यानंतर गरमागरम पुरी पण मी बनवून घेतली आहे आणि गुलाबजाम तर तयार आहेतच.
अब अगर Ram ji अयोध्या से इतनी दूर आएंगे ही तो सिर्फ दीप थोड़ी ना जलाऊंगी. मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, मैं तो रुचि रुचि।
जय श्रीराम, जय श्रीराम.
धनुष बघते, धनुष्यबाण. मस्त आहे ना मंदिर मोठं. चंद्र की जय.
ही माझ्या माहेरी असोदा गावाला खूप छान अशी पूर्ण गावाने मिरवणूक काढली होती, ज्यामध्ये सगळे महाराष्ट्रीयन लोक, नऊवारी साडी असे लहान मुलींपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेच छान सजले होते. लेझिमचा कार्यक्रम देखील खूप छान प्रकारे त्यांनी केला आणि छान सगळ्यांनी डान्स केला. तर ती त्याचीच ही छोटीशी झलक. हे आहे आमच्या आसोदा गावाचं राम मंदिर. शंभर वर्षापूर्वीचं हे राम मंदिर आहे. खूपच मोठं आणि खूपच सुंदर हे मंदिर आहे. जसा सोहळा रामजींच्या जन्माच्या दिवशी केला जातो रामनवमीला, तसाच सोहळा आज देखील तिथं केला गेला. खूप छान पालखी मिरवणूक काढण्यात आली. तर अशा रीतीने आमचा हा दिवस होता. तुम्हाला नक्की आवडला असेल अशी आशा करते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.